दत्तवाड येथे मंगळवारी विविध विकास कामाचे उद्घाटन व लोकार्पण सोहळा. दत्तवाड येथे मंगळवारी आठ ऑक्टोबर रोजी विविध विकास कामांचा उद्घाटन व लोकार्पण सोहळा आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते होणार आहे.
नमस्कार, मी चंद्रकांत अंतू कांबळे, सरपंच, ग्रामपंचायत दत्तवाड, तालुका शिरोळ. आदरणीय कार्यसम्राट आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या विकास निधीतून दत्तवाड गावामध्ये मंगळवार दिनांक आठ दहा दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी पाच वाजता जवळजवळ पाच कोटी एकतीस लाख पन्नास हजार रुपयाचं विकास कामांचं शुभारंभ आदरणीय आमदार साहेबांचे संपन्न होत आहे. खरं पाहायला गेलं, याच्या आधी आमदार साहेबांनी आमच्या दत्तवाड गावाला जवळजवळ तीस कोटीचा निधी देऊन विकास कामं केले आहेत. अनेक रस्ते काँक्रिटीकरण झाले आहेत, अनेक गटारी झाले आहेत, अनेक आमच्या सम आमच्या समाजात तर मोठे असे अत्यंत सुशोभित ते बौद्ध विका बौद्ध भवन झालेले आहे. तर एवढी कामं आमच्यात झालेली आहेत. तर आत्ता आणखीन पाच कोटी एकतीस लाख पन्नास हजार रुपयाचं विकास काम या ठिकाणी होणार आहे व तसेच जे जे रस्ते झालेले आहेत त्या रस्त्यांचाच या ठिकाणी लोकार्पण लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे. तरी मी गावातील सर्व ग्रामस्थांना विनंती करतो की कार्य करणाऱ्या व्यक्तीच्या कार्यक्रमासाठी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावा व त्या कार्य करणाऱ्या व्यक्तींना प्रोत्साहित करावे व तसेच मान्य आमदार साहेबांच्या पुढील कार्यासाठी मी सरपंच या नात्यानं लाख लाख शुभेच्छा देतो व या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.